चंदनवंदन सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात वसलेला स्वराज्यातील एक दुर्गम आणि तेजस्वी किल्ला. किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं, निसर्गाच्या सानिध्यात शांतपणे नांदणारं बेलमाची हे छोटंसं गाव. याच भूमीत खेळत बागडत मोठी स्वप्न उराशी बाळगणारा एक मुलगा मोठा होत होता. आभाळा एवढं धैर्य आणि थांबायचं नाही हे ब्रीद घेऊन त्याची वाट शहराकडे वळली. छोट्याशा गावातून सुरू झालेला प्रवास आता मोठ्या जबाबदाऱ्यांच्या उंबरठ्यावर पोहोचला. हा प्रवास आहे मातीशी जोडलेल्या पण कर्तृत्वाच्या शिखरावर पोहोचलेल्या माणसाचा. हा प्रवास आहे नितिन रामचंद्र निंबाळकर यांचा. तीस जून एकोणीसशे सदुसष्ट बेलमाची या खेड्यात लताबाई आणि रामचंद्र निंबाळकर यांच्या पोटी नितीन यांचा जन्म झाला. निंबाळकर हे सधन शेतकरी कुटुंब. लताबाई आणि रामचंद्र हे कष्टाळू जोडपं. यांना पाच अपत्य, राजश्री, नितीन, पुष्पा, माधुरी आणि किशोर. कुटुंब मोठं होतं, जबाबदाऱ्या अधिक होत्या, पण शिक्षणाचं स्वप्न मात्र त्या साऱ्यांपेक्षा मोठं आणि झपाटून टाकणारं होतं. गावामध्ये सुविधा नसल्यामुळं शिक्षण घेताना पायी चालणं हे वडील रामचंद्र यांच्या वाट्याला आलं. पण या योद्ध्यानं चालणं सोडलं नाही. शाळेत जायला सोळा किलोमीटर चालणारा हा माणूस चालत राहिला. खडतर परिस्थितीतून एकोणीसशे चौसष्ट साली एस पी कॉलेज पुणे येथून बी एची पदवी घेतली. त्या काळात बी एची पदवी घेणं म्हणजे मोठं स्वप्न, ते त्यांनी पूर्ण केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारानं प्रभावित होऊन त्यांच्या रयत शिक्षण संस्थेत चौतीस वर्षे निष्ठेनं सेवा दिली आणि मुख्याध्यापक म्हणूनच नव्हे तर लोकांच्या मनात आदर आणि आपुलकीचं स्थान निर्माण केलं. या संपूर्ण प्रवासात लताबाई त्यांच्यासोबत खंबीरपणे उभ्या होत्या. शिक्षक म्हणून नोकरी सांभाळत असताना घरची संपूर्ण जबाबदारी लताबाई यांनी समर्थपणे सांभाळली. कष्ट आणि शिक्षणाचा वारसा नितीन यांनी अविरत पुढे नेला. प्राथमिक शिक्षण त्यांनी वर्वे, जिल्हा सातारा येथील शाळेत पूर्ण केले आणि दहावी पर्यंत भिवडीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेतले. दहावीत त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम तर संपूर्ण केंद्रात दुसरा क्रमांक मिळवला.
हा त्यांचा फक्त शैक्षणिक विजय नव्हता, तर वडिलांनी घातलेल्या मूल्यांचा साक्षात्कार होता. त्यानंतर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कराडमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा पूर्ण केला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत सांगलीच्या P V P I T मधून बीई सिव्हिल प्रथम श्रेणीतून एकोणीसशे एकोणनव्वद साली पूर्ण केले. शैक्षणिक प्रवासात उत्तुंग यश मिळवलेल्या नितीन यांनी आपल्या करिअरची सुरुवात बी जी शिर्के कंपनीतून केली. रामकृष्ण मोरे सभागृह हा पिंपरी चिंचवडमधील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक प्रकल्प हाताळला. यानंतर त्यांनी आपल्या कार्यशैलीचा ठसा उमटवत वायसीएम हॉस्पिटल या महत्त्वाच्या आरोग्य प्रकल्पात योगदान दिलं. भारतातील पहिला सुपर कॉम्प्युटर परमसाठी आवश्यक असलेली पुणे विद्यापीठातील सीडॅक येथील इमारतीचे बांधकाम विक्रमी वेळात त्यांनी पूर्ण केलं. महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरलेल्या शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी या प्रकल्पात त्यांनी प्रामाणिक योगदान दिलं. टाटा मोटर्स चिंचवड येथे त्यांनी रस्ते बांधणी आणि ॲल्युमिनियम फाउंड्री सारख्या औद्योगिक प्रकल्पांची जबाबदारी सांभाळली. बी जी शिर्के कंपनीत चार वर्षे सर्व्हिस केल्यानंतर निंबाळकर हे कनिष्ठ अभियंता म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत रुजू झाले. त्यानंतर त्यांनी उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता पदांचा कार्यभार यशस्वीरित्या सांभाळला. पाणी पुरवठा व जलनिस्सारण, स्थापत्य, बांधकाम परवानगी व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभाग या विभागांमध्ये त्यांनी काम केलं. सुरुवातीला अप्पूघर या प्रकल्पात स्थापत्यविषयक कामाची जबाबदारी सांभाळली. बोऱ्हाडेवाडी पाण्याची टाकी बांधण्याची आणि डब्ल्यू डी फोर अंतर्गत येणाऱ्या पाईपलाईन टाकण्याची तांत्रिक जबाबदारी पार पाडली. पिंपरी चिंचवड शहराला शोभणारा व वैद्यकीय सेवा देणारा नवीन थेरगाव हॉस्पिटलच्या प्रकल्पामध्ये निंबाळकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. डांगे चौकातील शिवसृष्टी एक अशी जागा जिथे महाराष्ट्राच्या अभिमानाचा साक्षात्कार होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग दाखवणारी ही प्रेरणादायी जागा इतिहासाशी आपल्या मनाला जोडणारी नाती जागृत करते. या प्रकल्पासाठी निंबाळकर यांनी केवळ तांत्रिक नजरेतून नव्हे तर भावपूर्ण समजुतीनंही सक्रिय सहभाग घेतला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये या प्रकल्पासाठी प्रथमच जी आर सी म्हणजेच ग्लास रेन्फोर्स्ड कॉन्क्रीटचा वापर करण्यात आला.
शिवसृष्टीच्या या कामात त्यांचं योगदान फक्त बांधकामापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते त्यांच्या इतिहास आणि संस्कृतीवरील निष्ठेचं प्रतीक होतं. थेरगाव येथील दिलीप वेंगसकर अकॅडमीच्या वाढीव बांधकाम आणि नूतनीकरणाच्या नियोजन प्रक्रियेतही त्यांचा सक्रिय सहभाग होता. पिंपळे सौदागर पूल ते म्हाडा गृहसंकुल पिंपरी या रोड काँक्रिटीकरण प्रकल्पात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आणि टीमच्या सहकार्यानं त्यांनी हे काम यशस्वीरित्या पूर्ण केलं. स्वतः वेळोवेळी साईटला भेट देत कामाच्या प्रत्येक टप्प्यावर लक्ष ठेवून त्यांनी हा प्रकल्प यशाच्या टप्प्यावर नेला. फक्त आपलं काम पार पाडण्यातच नव्हे, तर स्थानिकांच्या शंका आणि तक्रारी समजून घेत त्यांचा विश्वास संपादन करण्यातही त्यांनी यश मिळवलं आणि याच विश्वासावर प्रकल्पाला समाजाकडून भरघोस पाठिंबा मिळाला. निंबाळकर यांच्या कामाची गुरुकिल्ली म्हणजे अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबतचं विश्वासाचं नातं, तांत्रिक स्पष्टता, वेळेचं काटेकोर नियोजन आणि टीमवर्क ही त्यांच्या कार्यशैलीची खासियत. पदाचा भव्यपणा त्यांनी कधीही दाखवलेला नाही किंवा स्वतःच्या नावाचा डंका पेटला नाही. त्यांनी नेहमीच प्रशासनाच्या चौकटीत राहून लोकांच्या गरजांकडे संवेदनशीलतेनं पाहिलं. प्रशासकीय जबाबदाऱ्यांच्या तणावाच्या खडतर क्षणातही सेवानिवृत्त होईपर्यंत स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त ठेवण्यात ते यशस्वी झाले. ते कितीही व्यस्त असले तरीही रोज सकाळी योगा, प्राणायाम आणि मॉर्निंग वॉकची सवय त्यांनी कधीही सोडली नाही. सोबतच चित्रकला हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. त्यांच्या व्यस्त जीवनशैलीत जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यांनी आपली चित्रकलेची आवड जपली. या संपूर्ण प्रवासात त्यांनी केवळ कर्तव्यांवरच लक्ष केंद्रित केले नाही, तर कुटुंब, नातेवाईक आणि मित्रपरिवारातील जबाबदाऱ्याही संवेदनशीलतेनं सांभाळत जीवनात सुंदर समतोल राखला. तर वडिलांच्या माघारी गावाकडील जबाबदाऱ्या त्यांचे धाकटे बंधू किशोर यांनी यशस्वीपणे सांभाळल्या. साहेबांच्या या प्रवासात त्यांच्या पत्नी सौ वैशाली यांची भक्कम साथ त्यांना लाभली. एम ए बी एड असलेल्या वैशालीताईंनी घर, नातेवाईक, मुलांचे शिक्षण आणि कौटुंबिक निर्णय अशा सर्व जबाबदाऱ्यांचे समर्थपणे नेतृत्व केले. त्यांची मुलगी मनाली आर्किटेक्ट म्हणून स्वतंत्र प्रॅक्टिस करते, तर मुलगा अथर्व बी ई कम्प्युटर असून औंध येथील पबमॅटिक कंपनीत कार्यरत आहे.
निंबाळकर यांच्या कठोर परिश्रमाचा आणि शिक्षणाचा आदर्श त्यांच्या नातेवाईकांसाठी आणि पंचक्रोशीतील तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरलाय. त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या कुटुंबामध्ये व नातेवाईकांमध्ये पंधरा मुलं इंजिनियर झालेत, तर तिघांचं इंजिनिअरिंगचं शिक्षण सुरू आहे. कनिष्ठ अभियंता, उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता अशी तीन दशकांची सेवा पूर्ण करून नितिन निंबाळकर निवृत्तीच्या उंबरठ्यावर उभे आहेत. या प्रवासात त्यांनी काही मोठी भाषणे केली नाहीत, पण त्यांची कामं बोलली. ती कामं म्हणजे फक्त इमारती नव्हत्या, तर लोकांच्या गरजांची जाणीव पूर्ण करण्यासाठी केलेली प्रामाणिक धडपड होती. ही डॉक्युमेंटरी त्यांना दिलेला सन्मान नाही, तर त्यांच्या साधेपणाच्या, कष्टाच्या आणि माणुसकीच्या प्रवासाचं स्मरण आहे.